Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण या अंधेरीच्या विभागात आहोत, ज्या ठिकाणी उत्तर पश्चिम लोकसभेचे उमेदवार श्री रवींद्र वायकर यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे राज्यमंत्री शंभूराज देसाई साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. माननीय शंभूराज देसाई साहेब, आपल्या देशात अठरावी लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि फार मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे. आपण सुद्धा प्रत्येक ठिकाणी साहेब पोहोचतायत. लोकसभेची तयारी कशी सुरू आहे साहेब?
मग आता वीस तारखेला पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीचा प्रचार, निवडणुकीचं मतदान या ठिकाणी होत आहे. उद्या जाहीर प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. पूर्ण मुंबईमधल्या मतदारसंघांमध्ये, ठाणे आणि कल्याण मतदारसंघामध्ये गेली पाच सहा दिवसापासून मी स्वतः प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जातोय. पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, काही ठिकाणी रॅली, काही ठिकाणी कोपरा सभा, काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळी मोठ्या सभा, असं नियोजन माझं झालं आणि चांगला, अत्यंत चांगला प्रतिसाद हा मुंबईमध्ये महायुतीच्या उमेदवारांना मिळतोय. परवाच्या दिवशी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचा रोड शो झाला. आज देखील संध्याकाळी शिवाजी पार्कवरती, शिवतीर्थावरती माननीय मोदी साहेबांची जाहीर सभा आहे. त्यामुळं पूर्ण प्रतिसाद माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाला इथल्या मुंबईकरांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि शिवसेनेचा शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची ही मुंबई ही शिवसेनेच्या आणि महायुतीच्या पाठीमागं ठामपणानं उभी आहे असं चित्र आहे.
देसाई साहेब, ज्या पद्धतीने आपण बघतोय की आज शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत, पण त्यामध्ये ज्या मतदार आहेत यांना कुठेतरी संभ्रममध्ये आहेत की कशा पद्धतीने मतदान करावं. एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं पण अपप्रचाराच्या माध्यमातून बरेच विषय होत असताना आपण बघत आहात, कशा पद्धतीने बघताय लोक मतदान कसे करतील?
नाही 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 बघा, शिवसेना म्हणजे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आमच्या हातात दिलेला धनुष्यबाण. आम्हाला लहानपणापासून शिवसेना आणि धनुष्यबाण हे समीकरण माहिती आहे आणि हा धनुष्यबाण कायद्यानं, नियमानं, घटनेनं हा आमच्याकडे आहे. त्यामुळं कुठेही संभ्रमावस्था नाही. वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसैनिक हा धनुष्यबाण सोडून दुसरीकडे कुठेही मतदान करणार नाही.
साहेब, ज्या पद्धतीने आपण बघतो की इंडिया इंडिया आघाडीमध्ये आज चेहरा नाही आहे पंतप्रधान पदाचा, पण ज्या ठिकाणी उद्धव साहेब जेव्हा सगळीकडे भाषण करतात तेव्हा फक्त आम्हाला मतदान करा असं म्हणतात, पण त्या ठिकाणी राहुल गांधी हे पंतप्रधान होणार असं सांगत नाही.
हेच तर आता मतदारांनी विचार केला पाहिजे ना.
ही निवडणूक देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये महायुतीनं, एनडीएनं माननीय मोदी साहेब हे तिसऱ्यांदा चारशे पारच्या बहुमतानं पंतप्रधान होतील हे आम्ही जाहीर केलेलं आहे. समोर उमेदवारच नाही ना, समोर चेहराच नाही ना, त्यामुळं प्रत्येकजण वेगवेगळं स्वतःचं स्वतःला मत मागते. मग ज्यांना नेतृत्व नाही, ज्यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, अशा लोकांना मतं देऊन मतदाराने आपलं मत वाया घालवू नये, सत्कारणी लावावं, विकासाचे नेतृत्व जे माननीय मोदी साहेबांचं आहे त्यांच्या पाठीशी उभं करावं, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं.
साहेब, महाराष्ट्रात तुम्ही पिंजून काढलेलं आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस सीट्स आहेत आणि मुंबईच्या सहा सीट्स आहेत. कशा पद्धतीने वातावरण तुम्हाला दिसतंय साहेब, काय चित्र आहे?
आम्ही महायुती म्हणून ह्या निवडणुकीला सुरुवात करतानाच पंचेचाळीस प्लस हे उद्दिष्ट ठेवून कामाला लागलेलो आहे आणि एकूण आता हा पाचवा टप्पा राहिला शिल्लक बाकी. पण आतापर्यंतचा जो प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये बघितला आम्ही, आम्हाला मिळाला, मी प्रत्यक्ष जाऊन आलो अनेक अनेक विभागांमध्ये, प्रत्येक विभागामध्ये पंचेचाळीस प्लसच्या जवळ आम्ही पोहोचलोय, एवढं नाही.
साहेब, ज्या पद्धतीने आपण बघतोय की संभाजीनगरची जी सीट आहे त्या ठिकाणी शिवसेनेचे आपले खैरे साहेब आणि या पद्धतीने जे लढत होते, एम आय एमचा विजय त्या ठिकाणी सोपा वाटतोय की कशा मतविभागणी होणार, कसं होणार साहेब?
बिल बिलकुल नाही. मी संभाजीनगर मतदारसंघामध्ये दोन दिवस होतो. आमचे सहकारी मंत्री संदीपानजी भुमरे साहेब त्या ठिकाणी शिवसेनेचे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून लढतायत.
भुमरेजी.
मी विश्वासानं सांगतो, दोन लाखापेक्षा जास्त मतांनी संदीपान भुमरे साहेब निवडून येतील. धन्यवाद.
साहेब, एक शेवटचा प्रश्न घेतो. ज्या पद्धतीने फतवेचा विषय येतो त्या ठिकाणी मुस्लिम मतदार हे कशा पद्धतीने मतदान करणार आहे, आपण कशा पद्धतीने बघताय साहेब?
मतदानासारखं पवित्र कार्य करताना त्याला जातीचा, धर्माचा, समाजाचा कसलाही रंग लावता उपयोगाचा नाही. कोणी कसलेही कितीही फतवे असे काढले तरी तसल्या फतव्यांचा महाराष्ट्रामध्ये हा कधीही परिणाम, विशेषतः मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कधीही होणार नाही. मी परत परत सांगतोय, शिवसेनेचा मतदार हा वंदनीय शिवसेना प्रमुख आणि तो धनुष्यबाण शिवसैनिकाच्या हातात <clears throat> दिलेला आहे, त्या धनुष्यबाणाच्या बरोबर आहे, महायुतीच्या बरोबर आहे. <clears throat> जिथं शिवसेना नसेल, जिथं भाजप असेल तिथं भाजपच्या कमळाबरोबर, जिथं शिवसेना भाजप नसेल, जिथं राष्ट्रवादी काँग्रेस आमच्याबरोबर अजितदादा पवार साहेबांचे आहे, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाबरोबर आहे. त्यामुळे महायुतीबरोबर महाराष्ट्रातला मतदार आहे. धन्यवाद.
Thank you Saheb.